नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीच्या भूमिकेत दिसणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे नुकतंच निधन झालेले आहे. ज्योती चांदेकर यांच्या निधनाने त्या साकारत असलेल्या पूर्णा आजीचे हे पात्र प्रेक्षकांमध्ये कोणत्या दुसऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने साकारायला हवी याबद्दल प्रेक्षकांनी स्वतः सांगितले आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर मित्रांनो, पूर्णा आजी हे पात्र मालिकेतील मुख्य पात्र आहे, त्यामुळे ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर त्यांचे पात्र एका दुसऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीला देण्यात यावे असं प्रेक्षक म्हणतायत. तसंच प्रेक्षकांनी रोहिणी हट्टंगडी यांनी पूर्णा आजी हे पात्र साकारावे असं म्हणत आहे. रोहिणी या मराठी सिनेमासृष्टीतल्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्या पूर्णा आजी या पात्रासाठी योग्य आहेत असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तसेच आम्हाला पूर्णा आजीच्या भूमिकेत रोहिणी यांना पाहायला आवडेल असं सुद्धा प्रेक्षक म्हणतायत. एकंदरीतच पूर्णा आजीच्या भूमिकेत रोहिणी या पात्रासाठी योग्य आहेत असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, तुमच्या मते पूर्णा आजी हे पात्र कोणत्या ज्येष्ठ अभिनेत्रीला देण्यात यावे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.